शिर्डीत गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशानं आलेल्या सराईत गुन्हेगारास गावठी कट्ट्यासह शिर्डी पोलिसांनी अटक केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्री आठच्या सुमारास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना गोपनीय बातमीदारामार्फत गुप्त बातमी मिळाली की शिर्डीतील मध्यवर्ती ठिकाणी गणपती पॅलेस रिंग रोड येथे रस्त्याच्या कडेला सुदर्शन शशिकांत वाणी नामक तरुणाकडे गावठी कट्टा असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Kale, police head constable Babasaheb Khedkar, police constable Keval Singh Rajput, police constable Satpal Shinde, police constable Gardas, कॉ पोलीस कॉन्स्टेबल घुले यांना समक्ष बोलावून याबाबत माहिती देऊन सदर तरुणावर कारवाईसाठी विशेष पथक स्थापन केलं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे, पोलीस स्टाफ व पंच असे खाजगी वाहनाने गणपती पॅलेस रिंग रोडकडे रवाना झाले. सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गणपती पॅलेसच्या उजवीकडील दिशेला हॉटेल सहवास समोर रस्त्याच्या कडेला अंधारात एक तरुण उभा होता. तो पोलिसांना पाहून पळून जाऊ लागल्यानं त्यास पोलिसांनी थांबवण्याचा इशारा केला असता तो पळत असताना पोलीस कॉन्स्टेबल सतपाल शिंदे यांनी त्याचा सनद स्टाईल पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यास त्याचं नावगाव व पत्ता विचारला असता त्यानं त्याचे सुदर्शन शशिकांत वाणी, वय चोवीस वर्ष, राहणार साकुरी शिवशिर्डी व तालुका राहाता असं असल्याचं सांगितलं.
आपण अ, शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सध्या गस्तीचं प्रमाण अ, वाढवलेलं आहे. अशाच प्रकारे गस्त घालत असताना आपल्या पोलीस स्टेशनचे जे गस्तीवरील कर्मचारी आहे यांना एक गोपनीय माहिती मिळाली का जो एक अ, कुख्यात आपल्याकडे अ, गुंड आहे, ज्याच्यावर यापूर्वी पण आपल्याकडे काही गुन्हे दाखल आहे. शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे, राहता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, तसेच धुळ्याला त्याच्यावर दरोडा वगैरे असे गुन्हे दाखल आहेत. हा गुन्हेगार याचा आपण बऱ्याच दिवसापासून शोध घेत होतो. तो अ, हॉटेल गणपती पॅलेस याच्या आजूबाजूला फिरत असल्याची आपल्याला माहिती भेटली होती. या माहितीच्या आधारे आपण पेट्रोलिंगच्या दरम्यान तो आपल्याला दिसून आल्याने अ, आपले जे कर्मचारी होते त्यांनी त्याची झडती घेतली. या झडती दरम्यान त्याच्याकडे एक गावठी कट्टा मिळून आलेला आहे, तसंच एक जिवंत काडतूस पण आपण त्याच्याकडून जप्त केलेला आहे. याच्यानंतर आपण त्याच्या त्याची अ, माननीय न्यायालयाकडून तीन दिवसाची पोलीस कस्टडी घेतली होती. याच्यातून त्याने आपल्याला हे अ, कट्टा कोणाला तरी विकण्याच्या तो उद्देशाने आला होता अशी माहिती त्याने आपल्याला दिलेली आहे. तसेच त्याने कट्टा जिथून आणलेला आहे तिथे आपण पुढील तपासात त्या कट्टा त्याने कोणाकडून मिळवला याचा पण पुढील तपास करत आहोत. नाही, आपण आता जे इलेक्शनमध्ये पाहिलं आपण तर गुन्हेगारांवरती आपण जवळपास न अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक संख्या शिर्डी उपविभागातील आहे, ज्याच्यामध्ये आपण बावीस व्यक्तींना हद्दपार केलेलं आहे. त्याच्यामुळे गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला अ, घट झालेली पाहायला दिसून येते. तसेच आपण हा जो आता अ, सुदर्शन वाणी हा जो आरोपी आहे हा आपण बऱ्याच दिवसापासून याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो सापडून येत नव्हता. मागे पण त्याने शिर्डीमध्ये काही घटनांमध्ये तो सहभागी होता.
तर अशा प्रकारे जे आपल्याकडे गुन्हेगार आढळून येतात आहे यांच्यावर आपण कारवाई करतोय. तसेच शिर्डी पोलीस स्टेशनला सध्या आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पण आपण काही नवीन व्यक्तीवर हद्दपारीची कारवाई करतोय. तसेच जे कुख्यात गुंड आहेत ज्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल होत आहेत त्याच्यात हा जो आरोपी असेल पर्टिक्युलर या अशा यांच्यावर आपण एम पी डी अंतर्गत पण कारवाई करणार आहे आणि हे आरोपी जेलमध्येच राहतील याची आपण खात्री करणार आहे. या पोलीस कस्टडी दरम्यान त्याने आपल्याला त्याच्यासोबत कुणी आपल्याला असल्याचं आढळून आलेलं नाहीये, तरी पण आपण त्याच्याकडून अजून कसून चौकशी करत आहोत का त्याचे कोणी साथीदार होते का किंवा यांच्यासोबत मिळून त्याचा काही आणखी गुन्हा करण्याचा काही विचार होता का, याचा आपण अधिक तपास करत आहोत.
मिळून आल्यास.
असा साथीदार मिळून आल्यास आपण त्याला अटक करून त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करू. या मोहिमेदरम्यान आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तसेच श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक माननीय वैभव कलुबर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Shri Ramakrishna Kumbhar, A P I Sagar Kale तसेच police head constable Khedkar, police constable Rajput, police constable Shinde, police constable Gardas आणि पोलीस कॉन्स्टेबल घुले पूर्वक सापळा रचून सदरच्या अट्टल आरोपीला कारवाई दरम्यान ताब्यात घेतलेला आहे. सदरचे अग्निशस्त्र जे आपण जप्त केलेलं आहे याची अंदाजे किंमत पंचवीस हजार असून हे गावठी बनावटीचं आहे. तर ते नेमके कुठं बनवलं गेलंय, त्याची निर्मिती कुठं झाली याचा पण आपण अजून तपास करत आहोत.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.